कार्यालयात मेथी निवड, सरकारी वेळेत घरगुती काम, taloda पंचायत समितीत शिस्तीचा बोजवारा. taloda पंचायत समिती कार्यालयातून एक अविश्वसनीय आणि संतापजनक प्रकार समोर आलाय. शासकीय कार्यालयीन वेळेत तब्बल तीन महिला कर्मचारी कार्यालयातच बसून मेथीची भाजी निवडताना आढळल्या आहेत. हा संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला असून परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजकडे या घटनेचा व्हिडिओ पुरावा उपलब्ध आहे. अधिकाऱ्यांच्या नाकाखाली भाजीपाला कार्यालय. सर्वात धक्कादायक प्रकार म्हणजे हा प्रकार कार्यालयीन अधीक्षकांच्या नजरेसमोर आणि गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयाच्या अगदीच शेजारी घडलाय. म्हणजे जिथे शिस्त आणि कार्यसंस्कृतीचा आदर्श निर्माण व्हायला हवा, तिथेच कार्यालयीन वेळेत घरगुती स्वयंपाकाची तयारी सुरू असल्याचे स्पष्ट दिसते. नागरिकांचा संताप उसळला. तालुक्यातील नागरिक या कार्यालयात आपली कामे घेऊन येतात, पण फाईल्स पेंडिंग, अधिकारी अनुपस्थितीत आणि कामकाज ठप्प. याच दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांकडून भाजी निवडण्याचे प्रकार चालतात हे समजल्यावर नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. पगार सरकारी, काम घरगुती, हीच का सेवा? नागरिकांच्या पैशातून पगार घेतात आणि काम मात्र किचनचं, असा संतापजनक सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. काय सांगतात नियम? महाराष्ट्र नागरी सेवा आचरण नियम एकोणीसशे एकोणऐंशी नुसार कोणताही सरकारी कर्मचारी कार्यालयीन वेळेत वैयक्तिक, घरगुती किंवा गैरशासकीय कामकाज करणार नाही. तसे केल्यास शिस्तभंगाची कारवाई योग्य ठरेल. याशिवाय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अशा प्रकाराकडे दुर्लक्ष केल्यास ते प्रशासकीय निष्काळजीपणा या गुन्ह्याखाली धरले जाऊ शकतात. व्हिडिओ समोर शिस्तभंग उघडकीस. या व्हिडिओमध्ये तीन महिला कर्मचारी शासकीय टेबलावर बसून मेथी निवडताना दिसतात. हा प्रकार केवळ कार्यालयीन नियमांचा भंग नाही, तर संपूर्ण प्रशासनाच्या प्रतिमेला धक्का देणारा आहे. जनतेची मागणी, चौकशी व निलंबन आवश्यक. स्थानिकांनी या घटनेची चौकशी करून संबंधित कर्मचाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी केली आहे. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजचा बेधडक सवाल, ही पंचायत समिती की बाजार समिती? सरकारी पगारावर भाजी निवडणं म्हणजे शिस्तीची थट्टा. पाहत रहा परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज, जनतेचा बेधडक आवाज.